याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता खूप जास्त भडकलेली तिलोत्तमा असते, कारण तिच्या तोंडावर काळा रंग उडालेला असतो. तेवढ्यातच तिथे समोर ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या या सगळ्याचे आरोप आता लगेच सावलीवर करू लागते आणि म्हणत असते की या मूर्ख मुलीला जरासुद्धा कळत नाही का, हिच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. काही काही कळतच नाही हिला, काय करावं आणि काय नाही. खरंच या काळ्या मुळेमुळे आधीच आपल्या घराची इतकी वाट लागते आणि आतासुद्धा हेच झालेलं आहे. आणि असं बोलून आता ऐश्वर्या खूप जास्त तांडव करत असते. पण तिलोत्तमा आता ऐश्वर्याला तोंड बंद करायला सांगते आणि म्हणते की आता इथून पुढे मला काही ऐकून घ्यायचं नाही आहे, जे झालंय तेवढं पुरे झालं. आणि त्याच वेळेला आता तिचं तोंड काळं झालेलं असते, तिलोत्तमाला कळून चुकतं. आता तारा तिलोत्तमाच्या अंगावर पाणी टाकत असते. तिलोत्तमा दरवाजाच्या बाहेर बसते आणि तारा तिला आंघोळ घालत असते. त्याच वेळेला तिलोत्तमा आपल्या तोंडाचा रंग काढण्यासाठी बघत असते, पण काही केल्या तिचा तोंडाचा तो काळा रंग निघतच नसतो. खूप प्रयत्न करते ती घासायचा, पण काही केल्या तो निघत नाही. पण आता ती म्हणत असते की या विषयावर मला काहीच बोलायचं नाही आहे. ताराच्या हातातला तो तांब्यासुद्धा ती फेकून देते आणि आतमध्ये निघून जाते. आता पूर्ण फ्रेश झाल्यावर ती डोक्याला हात लावून एकटीच बसलेली असताना तिथं ऐश्वर्या आणि तारा येतात. आता त्याला वाटतं की नक्कीच या गोंधळाबद्दल पुन्हा विषय काढते, म्हणूनच ऐश्वर्याला आणि ताराला आधीच ती सांगू लागते तिलोत्तमा की मला तो विषय नकोय. त्यावर ती म्हणते की नाही, तोच विषय सगळ्याला आम्ही नाही आलोय. खरं तर ना ताराचं लग्न आता एवढ्या परिस्थितीत झालंय की त्यांचं काहीच प्रोग्राम झालेला नाही आहे. पण तारा तशी तुमच्या आवडीची होती, तुम्ही तिचा हात मागायला गेलात सुद्धा होतात सोमसाठी. मग आता ताराचा सुनमुख प्रोग्राम व्हायलाच हवा ना. त्या सावलीचा इतका मोठा तो प्रोग्राम केला सुनमुख बघायचा, मग हिचा सुद्धा व्हायला नको का? तारावर अन्याय का करायचा, असं देखील ऐश्वर्या आता बोलू लागते. त्यावर आता तिलोत्तमाला सुद्धा ऐश्वर्याचं बोलणं पटतं आणि ती म्हणत असते की चालेल, आपण ताराचा सुनमुखचा प्रोग्राम करूया, तुम्ही सगळ्याची यादी बनवा, पण जास्त गेस्ट बोलवायचे नाहीत असं देखील ती म्हणते. त्यावर ऐश्वर्या आणि तारा तिकडनं आता जायला निघतात. तर इकडे आता म्हणजेच माहेरी सावलीच्या पूर्ण तयारी सुरू असते. त्याच वेळेला सुखदेव आता म्हणत असतो की आई बाबा तुम्हाला बरं नाही वाटत आहे ना, यावेळेला वारीला मी जातो, तुम्ही थांबा. पण आता इथे जयंतीचं मात्र सुरू होतं. जयंती खूप जास्त आरोप जे आहे ते आता करू लागते. त्याच वेळेला मात्र जयंतीला सुखदेव म्हणत असतो की तुम्हाला काय जातं बोलायला. त्याच वेळेला आईबाबांना ती खूप जास्त नावं ठेवत असते, सुखदेवला आवडत नाही आणि म्हणूनच तो आता जयंतीला ओरडतो आणि ते माझे आईबाबा आहेत, त्यांच्याशी बोलताना जरा आदर ठेवून बोल, हे काय आहे बोलण्याची पद्धत, असं बोलून ती ओरडत असते. तर त्याच वेळेला तो ओरडत असतानाच इथे मात्र जयंती शांत बसत नाही.
जयंती म्हणत असते की तुम्हाला इतकंच लागतं ना तुमच्या आईवडिलांचं, मग तुम्ही काय करताय तुमच्या आईवडिलांना? आतापर्यंत काही दिलंय का तुम्ही तुमच्या आईवडिलांना? काहीच दिलेलं नाही आहे ना, काम करत आहात ना काही. इतके दिवस जे काही घर चाललंय ना ते तुमच्या बहिणीच्या ह्याच्यावर चाललंय, तुम्ही फक्त रिकाम टेकडे आहात, काहीच करू शकत नाही. हे सगळं काही जयंतीच्या बोलण्यामुळे इकडे मात्र आता सखदेवला पॅरालिसिसचा अटॅक येतो आणि तो चक्कर येऊन तिथेच पडतो. त्याचं तोंड वगैरे सगळं काही वाकडं होतं. तर त्या इकडे आता हॉलमध्ये सगळीजणं सुनमुख प्रोग्रामची तयारी करत असतात, म्हणजेच कोणाकोणाला बोलवायचंय या सगळ्याची यादी काढत असतात. त्याच वेळेला ऐश्वर्या म्हणत असते की तुम्ही सगळीजणं विसरताय का, आपल्या ताराला खूप छान गाणं गाता येतं, आपल्या ताराच्या तिथे एक प्रोग्रामसुद्धा करूया आणि गाण्याचा प्रोग्राम झाल्यावर ताराचं तर कौतुक होईलच आणि मेहंदे एवढी छान सून मिळाली आहे म्हटल्यावर तिलोत्तमाचं कौतुक तर होणारच, असं ऐश्वर्या म्हणत असते. आता त्यांची सगळ्या काही यादी वगैरे या सगळ्यांचं बोलणं सुरू असतं. तेवढ्यातच सावलीचा फोन वाजतो आणि सावलीच्या फोनवरच आता कळून चुकतं सावलीला की तिच्या दादाला पॅरालाइसचा अटॅक आलाय. सारंग तिथेच बसलेला असतो, सावलीकडे जातो आणि सावलीला विचारतो, सावली काय झालं आहे? त्यावर सावली म्हणते की दादाला अटॅक आलाय. या ऐकल्यानंतर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. सगळीजण आता सावलीकडे पाहू लागतात. सारंग सावलीला आधार देत म्हणत असतो की तू काळजी करू नको, आपण जाऊया, मी येतो तुझ्यासोबत, आपण आत्ताच दादाला बघायला जाऊया. त्यावर ऐश्वर्या मध्ये पडत सारंगला म्हणत असते की सारंग तू कुठे चाललायस, तिला एकटीला जाऊ दे, तुला ऑफिसची कामं आहेत, तसेही आज आई ऑफिसला येणार नाहीत आणि महत्त्वाच्या मीटिंग्स होत आहेत, त्यामुळे तुला ऑफिसला जावं लागेल. पण आता सारंग म्हणत असतो की मी ऑफिसला नंतर जाईन, पण आधी मला सावलीसोबत जाणं इम्पॉर्टंट आहे. तेवढ्यातच तारा आता सावलीला भेटायला म्हणून येते आणि म्हणते की तुला काही गरज लागली तर आईला कळव. आणि त्याच वेळेला ती कानात सांगते की इथे प्रोग्राम ठेवतायत सिंगिंगचा, त्यामुळे तुला वेळेच्या आधी यायचं आहे, नाहीतर बघ मी काय करेन ते, एवढं लक्षात ठेव, असं देखील तारा आता टोमणे मारतच आता सावलीला सांगू लागते. बिचारी सावली कोणत्या परिस्थितीत असते, तिच्या भावावर काय वेळ आलेली असते ह्याचा काहीच फरक पडत नसतो या ताराला. ताराला फक्त आपली पोळी भाजून घ्यायची असते. इकडे आता सगळीजणं जमा झालेली असतात, गावकरीसुद्धा घरी आलेले असतात. तर आता दादाला अटॅक आल्यामुळेच तो तिथे जागेवर बसून असतो. सगळ्यांनाच रडू येत असतं, पण आता वारीला सुद्धा जायचं असतं. तर वारीला जाणार असतो तो म्हणजे दादा. सखदेव जाणार असतो, पण ह्या जयंतीने जो काही राडा केलेला असतो ना त्यामुळे काही जाता येत नाही. तेवढ्यातच आता आई बाबा म्हणत असतात की काय करायचं, वारीला तर जावं लागेल. गावकरी सुद्धा आलेले असतात, ते म्हणत असतात की काय करणार आहात तुम्ही, येणार आहात ना? गावकऱ्यांना तोपर्यंत सावलीचे बाबा सांगतात की तुम्ही पुढे व्हा, आम्ही येतो, असं बोलून ते पाठवून देतात. त्याच वेळेला आता विठ्ठलाशी सुद्धा बोलताना खूप जास्त भावूक आता सखदेव झालेला असतो आणि तो विठ्ठलाला विचारत असतो की हे सगळं काय झालं. त्याच वेळेला आता सावलीचे बाबा देखील विठ्ठलाकडे आता धावा घालत असतात आणि म्हणत असतात की आता काय करू मी, माझ्या मुलाकडे थांबू की तुझ्याकडे येऊ, मला कळत नाही आहे. त्याच वेळेला आता सावलीची आई म्हणते की नाही, आपल्याला तर वारीला तर जावंच लागेल, काही झालं तरीसुद्धा आपण इथे थांबून चालणार नाही, चला बरं. आणि असं बोलून ती आता म्हणू लागते, माफ कर पण आम्हाला वारीला जावं लागेल. त्यावर जयंती म्हणते की हो हो तुम्ही जा, तुम्हाला काय तुमच्या मुलाची पडलेली आहे, जावा जावा. तर इकडे मात्र आता गाडीतून येताना सावली आता फक्त दादाचा विचार करत असते. दादासोबत घालवलेले सगळे क्षण सावलीला आठवत असतात. सावलीला आता रडू येत असतं. सारंग सावलीला आधार देत असतो. तेवढ्यातच सावलीचा फोन वाजतो तर सावली फोन उचलते. तर ताराचा फोन आलेला असतो. तारा सावलीला म्हणत असते की तुला सांगितलेली गोष्ट लक्षात आहे ना, तुला वेळेवर यायचं आहे, नाहीतर बघ मी काय करेन ते. एवढे दिवस आमच्याच पैशांवर जगताय, पुढे सुद्धा तुझ्या घरात अजून पैशांची गरज लागणार आहे. सो मी सांगितले ते लक्षात ठेवायचं आणि वेळेवर इथे यायचं. असं बोलल्यानंतर तिकडनं सावली काहीच बोलत नाही, कारण तिच्या बाजूला सारंग बसलेला असतो. ताराला तर सावलीचं काहीच पडलेलं नसतं की बिचारीचा भाऊ त्याच्यावर एवढी भयंकर वेळ आलेली आहे, ती गेली आहे. तर आता सावली घरी पोचलेली असते आणि लगेच सखदेवकडे धावत जाते. तर इकडे जयंती खातपीत बसलेली असते. तिला तिच्या नवऱ्याची ही हालत झाली त्याला काहीच फरक पडत नसतो. सावली आता जाऊन आपल्या भावालाच म्हणजे सखदेवला विचारते की काय झालं आहे, हे अचानक असं कसं झालं. त्यावर सखदेव जयंतीकडे पाहत असतो. तर जयंतीला आता बोलण्यापासून सावली थांबत नाही. सावली आता जयंतीला खूप काही सुनावते आणि हे सगळं ना तुझ्यामुळेच झालंय हे मला माहिती आहे. प्रत्येक वेळेला माझ्या भावाला कमी लेखत असतेस, पण आतापर्यंत तू काय केलेस ग या घरासाठी, हां ते मला सांग ना. आतापर्यंत माझ्या भावाने भजन कीर्तन काय काय करून थोडे मोठे पैसे जमा केलेत आणि हे घर चालवले. तुझ्यामुळे किती कर्जाचं डोंगर करून ठेवले त्याने. तुझ्या सगळ्या शोक शैन सगळ्या तो पूर्ण करतो आणि तू काय केलेस? आज तुझ्यामुळे वेळ आली आहे. आणि माझ्या आईची कंबर सगळं दुखत असताना सुद्धा ती घरकाम करते, पण तू फक्त आरामात बसून असतेस. तुला कशाचंही काहीच भान नसतं, फक्त तुला ऐशो आराम पाहिजे असतो. पण आता काही झालं तरी मी माझ्या भावाला यातून सगळ्यातून बाहेर काढणार. माझा माझ्या भावावर विश्वास आहे आणि माझ्या विठ्ठलावर सुद्धा श्रद्धा आहे. नक्कीच दादा तू या सगळ्यातून बाहेर येशील, मी आहे ना. त्यावर सारंगसुद्धा आता सावलीच्या जवळ जातो, कारण सावली खूप जास्त रडत असते, तर तो तिला जवळ घेतो. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.